Rahaupdatenews.
Kopargaon तालुका पोलीस ठाणेमध्ये चौदा महिन्यांपूर्वी दाखल असलेल्या अकस्मात मृत्यू हा खून झाल्याचे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. कोपरगाव तालुका पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर कडील अकस्मात क्रमांक चौवेचाळीस तेवीस दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजी प्रमाणे दाखल होता. सदर अकस्मात मधील मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्न नगर, सिडको, नाशिक यांचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याबाबत त्याचे नातेवाईक यांचे सांगणे होते. सदर संशयास्पद मृत्यू त्याचे सोबत असणारा इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने घडवून आणला असल्याबाबत संशय होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांनी सदर अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यातील संशयित नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास पोलीस अंमलदार विशाल कुवर, सोमनाथ वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले यांनी शिताफीने ताब्यात घेतले. सदर अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यातील संशयित नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास पोलीस अंमलदार विशाल कुवर, सोमनाथ वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले यांनी शिताफीने ताब्यात घेतले. सदर संशयित इसम प्रमोद जालिंदर रणमाळे यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी तपास कौशल्य, अमृतचे पेपर अवलोकन, तांत्रिक विश्लेषण वापरून विचारपूस करता सदर इसम प्रमोद जालिंदर रणमाळे याने यातील मयत अभिजित सांबरे हा त्याचा मित्र होता. त्यांचे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते व त्यातून त्यांचा वाद विकोपास गेला होता. त्यामुळे संशयित प्रमोद रणमाळे याने मयत इसम अभिजित सांबरे यास मारण्याबाबत डाव आखलेला होता. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार तेवीस रोजी आर्थिक व्यवहाराकरिता यातील मयत हा येवला, जिल्हा नाशिक येथे जाणार होता. त्याने संशयित प्रमोद रणमाळे यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळविले होते. संशयित प्रमोद रणमाळे याने यातील मयत अभिजित सांबरे यांच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर व झोपेच्या अतिरिक्त मात्रेमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजले. त्यातून इसम नामे अभिजित सांबरे यांची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्याचे बुलेट गाडीवर मागे बसून येवला येथून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने वैजापूर गावाजवळून कोपरगाव रस्त्याने घेऊन गेला. मयत इसम अभिजित सांबरे याची शुद्ध हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून देत तेथून पोबारा केला होता. याबाबत कबुली दिली आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात चोवीस भारतीय दंडविधान तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून त्यास पुढील तपासकामी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे संशयित आरोपीस ताब्यात दिले असून पुढील तपास कोपरगाव पोलीस करीत आहेत.
सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले, स्वप्नील जुंद्रे अशांनी केलेली आहे. ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्न नगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टू कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने पी I Shri Vidyadhar Shrimanwar आणि ए पी आय समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून, ता तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
सर, अजूनच सर काही आरोपी
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.